मंत्रिमंडळामधले आमचे ज्येष्ठ सरकारी श्रीमंत छत्रपती भोसले महाराज सिंगले महाराजातले दुसरे आमदार जिल्हाधिकारी मोदय जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीनं आम्ही शिव शिवतीर्थावरती छत्रपती शिवरायाला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून शासकीय मानवंदना देऊन हा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे आज जागतिक पातळीवर या बारा गड गडकिल्ल्यांचा समावेश झाला असल्यामुळं आंतरराष्ट्रीय पर्यटक जे भारतामध्ये पर्यटनासाठी काही इतिहास अभ्यासासाठी येतात अशा सगळ्यांनाच एक वेगळ्या पद्धतीच या गणकिल्ल्यांच महत्व जे आजपर्यंत जागतिक पातळीवर जाऊ शकलं नव्हतं ते या निर्णयामुळं जाण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याच्यासाठी खूप प्रयत्न राज्य सरकारने केले, सांस्कृतिक कार्य विभागाने केले, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री दादा या सगळ्यांनी केले विशेष आभार मानले पाहिजे दे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे की जे इतर देश युनेस्को युनेस्कोच्या अं मतदान प्रक्रियेमध्ये किंवा हा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे त्या देशांच्या राजदूतांच्या बरोबर त्या देशांच्या प्रधानमंत्र्यांच्या बरोबर माननीय प्रधानमंत्री कार्यालयाने माननीय प्रधानमंत्री मोदयाने स्वतः महाराष्ट्रासाठी त्याचा पाठपुरावा केला आणि बारा किल्ले हे त्याच्यामध्ये समाविष्ट झाले पुनर्स्थापित करणं याला रिस्टोरेशन आपण म्हणतो ते काम सांस्कृतिक कार्य विभाग आणि पर्यटन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आम्ही तिन्ही विभाग म्हणून एकत्र त्याचा एक आराखडा आम्ही आता तयार करू प्रतापगडाच प्रतापगडाच्या संवर्धनाचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण सुरू केलेलं आहे ते सुद्धा दुसऱ्या टप्प्यातलं काम आम्ही सगळेजण त्याच्यावर सुद्धा नंतरच निर्णय घेऊ पण या सगळ्यांमुळ आता महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या गड किल्ल्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती खूप मोठं महत्व या निमित्ताने आता प्राप्त झालेलं आहे ते जतन करणं आणि या किल्ल्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ख्याती ओळख सर्वांना प्राप्त करून देणं हे राज्य सरकारकडून आमचं कर्तव्य आहे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही सगळेजण निश्चितपणानं करू मी नि जाता जाता सांगेन की माझ्या पर्यटन विभागाकडनं पोर्ट टुरिझम गडकिल्ल्यांचं पर्यटन याच्या पहिल्या टप्प्याचा आराखडा आमचा मी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हातात तयार करायला घेतलेला होता त्यातला पहिला टप्पा आमचा आता पूर्ण दुवाकडे येतोय त्याच्यामध्ये शिवनेरी सिंहगड रायगड प्रतापगड अजिंक्यतारा आणि पन्हाळा या सगळ्या किल्ल्यांचा त्याच्यामध्ये आपण पहिल्या टप्प्यामध्ये समावेश केलेला आहे की या गड किल्ल्यांचं एकत्र सर्किट तयार करून एक किल्ला बघायला पर्यटक आल्यानंतर हे पाचशे सहा किल्ले बघून तो पर्यटक किल्ले पाहू शकतो असं नियोजन आमच्या विभागाकडून आपण केलेलं आहे अनेक ठिकाणी पन्हाळा तर आमच्याकडे पन्हाळ्यावरती स्वतः आमचं एमटीडीसीचं एक रेझॉर्ट आहे ते डेव्हलप करायचं काम आम्ही आता घेतलेलं आहे ते आम्ही रेनोव्हेट करतोय आणि अत्यंत दर्जेदार ऐतिहासिक काळातलं लुक त्याला देऊन तिथं सुद्धा एक चांगलं एमटीडीसीचा रेझॉर्ट पन्हाळ्यावरती आपण या ठिकाणी तयार करतोय त्यामुळे हा लवकरच त्याचा पहिला टप्पा मान्य मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब आणि दादा या तिघांच्या हस्ते आम्ही त्याचा शुभारंभ लवकरच करू आणि नक्कीच जिल्ह्याला अभिमानाची गोष्ट आहे प्रतापगडाचा प्रतापगडचा समावेश या पहिल्या यादीमध्ये झालेला आहे आम्ही त्याबद्दल आनंद व्यक्त करतो आणि प्रतापगड या सगळ्या किल्ल्यांमध्ये उठावदार अशा पद्धतीचं प्रतापगडाचं रिस्टोरेशन संवर्धन आम्ही सर्वजण मिळून करू एवढा विश्वास व्यक्त करतो धन्यवाद मागा आताच पालकमंत्री शंभूराजे देसाईंनी सखोल आपल्याला हा सगळा विषय सांगितलेलाच आहे ले। पण जे आपण सगळ्यांनी एक शिवप्रेमी म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की आज या युनेस्कोच्या निर्णयानंतर किंवा या युनेस्कोच्या लिस्टमध्ये हे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेज साईट आल्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचं किंवा मराठी शाही म्हणा स्वराज्य म्हणा हे भारतापुरत मर्यादित राहिले नाही आता अख्ख्या जगानं या छत्रपतींच्या जे त्यांचं राज्य होतं जे काही त्यांनी उभा केलं त्याची दखल ही संपूर्ण जगानं घेतलेली आहे म्हणजे जागतिक वारसाच्या जा ह्याच्यामध्ये आपण आता सगळं आपला हा सगळा परिसर सग। आपला जिल्हा सुद्धा आपोआप त्यात आला प्रतापगड आलाय त्याच्यामध्ये म्हणल्यावर सातारा जिल्ह्याची सुद्धा दखल ही युनेस्कोनं आणि जागतिक याच्यामध्ये आता या सगळ्याची घेतली गेली आहे आणि नक्कीच पंतप्रधानांचं आभार आपण सर्वांनी शिवप्रेमींनी शिवभक्तांनी मानलं पाहिजे कारण आज त्यांच्या प्रयत्नातनं मोदीजींच्या याच्यातनं हे सगळं आज साकार झालेलं आहे आणि नक्कीच राज्यातनं सुद्धा त्याचा उल्लेख आत्ताच पालकमंत्री महोदयांनी केला की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री पवार साहेब असतील यांनी सुद्धा या याच्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत दोन तीन वर्ष सगळा याची सगळी तयारी सगळा पाठपुरावा म्हणा सगळे प्रयत्न चालू होते आणि जसं आत्ताच राजांनी सांगितलं की पर्यटन विभागाच्या वतीनं काही सर्केट एक निर्माण करण्याचं गडांच साठी चाललंय तसंच राज्याचा सुद्धा जो नवीन आपण रोड प्लॅन आता तयार केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला ज्या वेळेला सरकार आपलं नवीन स्थापन झालं आणि सगळ्यांना जबाबदाऱ्या वेगवेगळ्या विभागाच्या दिल्या त्यावेळेला देवेंद्रजींनी मला सुद्धा काही सूचना केल्या होत्या की इथून पुढं रस्ते नुसते करायचे म्हणून आपण करायचे नाही तर त्या रस्त्यांमुळे राज्याच्या इकॉनॉमी मध्ये भर पडली पाहिजे इकॉनॉमी मध्ये भर पडत असताना आज जे आपले गड आहेत या त्या किल्ल्यांना सुद्धा जाणारे रस्ते हे चांगले दर्जेदार असले पाहिजे हा गैरसमज पहिला काढून टाकला पाहिजे की जेव्हा हे जागतिक वारसा स्थळांच्या मध्ये हे गडांचा किंवा गडकिल्ल्यांचा समावेश झालेला आहे तेव्हा स्थानिक रहिवाशांना त्रास होईल त्यांना तिथं बाजूला काढलं जाईल किंवा त्यांच्या काही दैनंदिन कामकाजावरती त्यांना दैनंदिन त्यांच्या कार्यपद्धतीवरती काही मर्याद येतील असं बिलकुल नाही फक्त आता गडावरती जर तुम्ही वेस्टर्न स्टाईलचं काय बांधकाम करू लागला तिथं आणखी खाजगी जागा आहे म्हणून काय वेगळ्या पद्धतीचे रेस्टॉरंट वगैरे असले काय काढू लागला तर त्याला सरकार मान्यता देणार